नमस्कार मंडळी, तर घराच्या बाजूला मी जी परसबाग केली आहे तिथे ही भेंडी आली होती, मोठी मोठी झाली आता. भेंडी तोडून घेतली. कांदापात आहे, मेथीची भाजी टाकली होती पण ती पावसामुळे नाही आली, उगवली होती पण ती गेली आता. परत कोथिंबीर पण आहे थोडी. ही आहे मेथी, पण ती अशी जळाल्यासारखी झाली आहे. इकडे कोथिंबीर आहे. ही लाल भोपळ्याची वेल आहे, तिला एक फूल आलेलं आहे, अजून छोटे छोटे कळ्या पण आहेत तिला. नंतर हे आमचं अंजिराचं झाड आहे, त्याला भरपूर अशी अंजिरं आली आहेत. त्यातली काही जर अंजिरं अशीच पिकतात, पानांमुळे दिसत नाही आणि पक्षी खाऊन घेतात. तर इथे एक पिकलं होतं अंजीर, मग मी ते काढून घेतलं. छान गोड अंजिरं आहेत. नंतर मग मी तयार झाले पार्लरला येण्यासाठी. पार्लरमध्ये आले आणि मग थोडी साफसफाई करायची होती पार्लरमध्ये, मग ती करून घेतली. फेशियल किट वगैरे काढून सगळं क्लिनिंग करून घेतल्या काचा वगैरे. तर मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बाय मंडळी, भेटूया पुढच्या शॉर्ट्समध्ये किंवा व्हिडिओमध्ये. बाय.